मी ना आजपासून मावशींला जिम जॉईन केली आहे. आता आम्ही साडीवर जिम करणार आहे रोज.
वीरची हाईट नाही पुरत आहे ना.
उई सारंग.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया मोरया मोरया.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता श्रेयूने तुम्हाला सांगितलंय की लाईक करा, मग आता बघू हा कोण कोण किती लाईक करताय, म्हणजे टोटल किती लाईक होतात ते आपल्या. आज माझ्या श्रेयूने तुम्हाला लाईक करायला सांगितलं. तर आता आम्ही चाललेलो आहोत. आता सकाळचे ना 9 वाजलेत आणि आम्ही पुण्याला निघतोय. पुण्याला याच्यासाठी चाललोय की दिवाळी करण्यासाठी आणि माझे सासू सासरे आणि ते पण येतात ते, आम्ही तिघे आणि माझे सासू सासरे आणि ते. तर आम्ही माझ्या जावेकडे चाललेलो आहोत दिवाळी करण्यासाठी ह्या वर्षीची. तर मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर ना मला आत्ता स्नेहलचा मेसेज आलेला की वहिनी, गाडी नाशिकवरनं निघाली आहे आणि आता माझ्या सासूबाईंना घेतील नांदूरवरनं आणि नंतर आम्हाला घ्यायला येतील संगमनेरला आणि मग आम्ही निघू पुण्याला जाण्यासाठी. तर श्रू पटकन उठली आज आणि वीर पण खूप पटकन उठलाय, आंघोळ वगैरे केली. त्यांना माहिती आहे आता त्यांना सारंगकडे जायचं आहे, तर मग खुश आहे, खुश आहे हो ना. हे बघा, हा बघा, हा बघा, याचे दोन दात बघा, दोन दात, हे पुढचे दोन दात. आता आम्ही डॉक्टरकडे पण जाणार आहे. हे दोन दात आहे ना थोडेसे बारीक करून घेणार आहे. <laughs> आणि श्रूचे ना हे बोट आहे ना, हे बोट हे कापून टाकणार आहे. हिने ना हे बघा कसं केलंय, तोंडात घालून घालून घालून. असं दाखव ना, नीट दाखव ना. हे बघ, तुझं बोट दाखवते मी सगळ्यांना. बघ कसं ढेंबूस आणलंय इथे. हे बघा कसं सुजवलंय इथे. गंदा बच्चा आहे हा. इंजेक्शन पण द्यायचंय आता, थांब. फ्रेंड्स, तर ना आता कॅब आलेली आहे आणि आम्ही बसलोय, तर निघालेलो आहोत. आता टोल नाक्याच्या पुढे आहे. तुला झोप आली, माझ्या श्रेयूला झोप आली. तिला बोलते मी आजीकडे बस मागे, तर ऐकत नाहीये. तिला पुढेच बसायचं आणि पुढे ना ऊन लागते खूप जास्त. हा जाते आजीकडे मागे बसायला. नाही नाही.
I'm trying to hide from the demons inside my mind. There's nowhere to go. No matter how hard I try, they show. I've tried a million different ways to leave. Oh my, why can't I not find the key? It's too dark, no one shows me how to see.
आता ते संध्याकाळी एसटी नाही येणार.
नाही, असं चौकोनी नाही का असतो.
बापरे, त्याला कॉर्नर असणार.
आपली ही निशाणी आहे ना, काय म्हणते याला, भोगले.
कोणती निशाणी?
परंपरा. बेळीची.
बेळीची नाही. आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही भेळ खाल्ली. भेळ खाऊन झाले, थोडंसं गप्पा वगैरे मारल्या आणि नंतर स्वयंपाक वगैरे झाला. आता आमचा आता वाजत आलेत 2:30 वाजले दुपारचे, कारण आम्हाला येता येताच ना 1 वाजलेला. आणि मग म्हटलं आता चला जेवण करू. आता जेवण करते, मुलं खेळता येते, त्यांच्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो आहे. आता मुलांचं खेळून वगैरे होईल, आता जेवण करतो मस्त आणि मग नंतर थोडा वेळ आराम करतो, झोपतो आणि नंतर मुलांना पण खाली गार्डनला घेऊन जायचे. तर म्हटलं चला मग आता त्यांना 4-5 वाजता घेऊन जाऊ गार्डनला. तर आता जेवण करून घेतो, नंतर बोलते मी तुमच्याशी. आणि हो, यांचा मला व्हिडिओ कॉल आलेला की पोचल्यानंतर मला मेसेज कर म्हणून. तर मी इथे आले आणि गप्पा मारण्याच्या याच्या नादामध्ये मी विसरूनच गेले त्यांना मेसेज करायचं. 2:30 वाजलेत. मग म्हटलं चला तर एक त्यांना मेसेज पण करून टाकू. आणि इथे रेंजचा प्रॉब्लेम होता, रेंज नव्हती, तर त्याच्यामुळे त्यांचा मेसेज पण मला आलेला कळला नाही. मग आता वायफाय मी जॉईन केलेला आणि मग त्यांना मेसेज टाकला की पोहोचलो म्हणून, लवकरच पोहोचलो 12:30-1 वाजता. तर मग आता बघतील ते आणि नंतर व्हिडिओ कॉल पण करतील मला, कारण त्यांना पण आता सगळ्यांना भेटायची आतुरता लागलेली असेल, कारण आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत ना, त्याच्यामुळे. आम्ही सर्वजण इकडे जेवण करायला बसलोय. सारंग पण चपाती खातोय, मावशी गेलाय विचारात.
मावशी म्हणत असेल, बाई माझा पप्पू नाही, बाई माझा नवरा नाही.
बाई आता सगळे असते तर कसं भरभर गेलं असतं.
हा, सगळे गोळ्या मेळ्याने राहिले असते, उठले असते.
ओय वीर,
मी त्याला घेते ना.
वीरू मिरची कमी खा बाबड्या,
त्याने संपवली येऊन कसा
त्याला आवडती शेंगदाणे चटणी खूप आवडते त्याला.
तिखट नाही केली ना तुम्ही जास्त?
तिला पण पाहिजे बघा, तर त्याला जे दिलं ना ते तिला पण पाहिजे.
ए, तुला चपाती काय दिली मी? अजून घे हा, मी थोडीच वाढली.
दे.
सानू चपाती घे हा अजून तुला लागेल.
श्रीजव आता
हे बाई, आपण आम्ही आता थांबा थांबा, आम्ही आता जेवणार, आम्ही जेवणार आहे आता.
श्रीयू.
अरे वा.
आईच्या मांडीवर.
फ्रेंड्स, तर आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही इकडे गार्डनला आले मुलांना घेऊन खेळायला. वीरचं खूप वेळचं चाललेलं की गार्डनला जायचं, गार्डनला जायचं, तर इकडे आलोय. तर बघा तो कसा खेळतोय. कुठे जायचं? चल श्रीयू बघा, श्रीयू यू तुला चक्कर येईल हा बाबू, माझ्याकडे बघ. इथला व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे आणि गार्डन तर खूप मोठं आहे मुलांना खेळण्यासाठी. आणि आमची ही सानू आहे ना, सानू कंटिन्यू गार्डनला असते, रोज असते ना सानू तू. ए ए वीरू लागेल मला, वीरू.
उई, उई.
बघा कसे खेळताय. वीरला खूप आवडतं. वीर संगमनेरला पण मला बोलत असतो की आई चल ना गार्डनला, चल ना गार्डनला, पण मला वेळ नाही भेटत आणि त्यालाही वेळ नसतो. आणि श्रीला घेऊन आणि घरातले कामं करून तर शक्यच नसतं आणि त्याचे ट्युशन क्लासेस वगैरे सगळ्या गोष्टी असतात. मग त्याच्यामुळे संध्याकाळच्या 8 वाजता तो बिझी असतो. त्याच्यानंतर कुठे आम्ही गार्डनला जाणार, म्हणून तिकडे काही मी जात नाही. त्याच्यामुळे त्याचं मगाच्यापासून चाललेलं आहे की चला चला. आणि त्याला स्नेहल मम्मा बोललेली की तुझं दुपारी झोपला तरच तुला संध्याकाळी घेऊन जाईल. तो लगेच झोपला, लगेच. बघा मस्ती, बघा याची मस्ती. श्रू इकडे लागलं बाळा, <laughs> लागलं वाटतं याला. तुला काय खेळायचं? हा बस त्याच्यावरती. हा बशा. वा, ये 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 यू. बघ ती दीदी, बघ दीदी आली बघ. आता आहे ना तिला खेळायचंय बघा बरं का. आणि शूज ना कुठे जाईल म्हणून आता कुणाकडे तरी घेऊन जाईल ती द्यायला. मला तर अरे बघ कुठे चालली, कुणाकडे चालली आहे? आजीकडे. ते बघ तिकडे आजी. आणि आमचा हा छोटा डॉन बघा. ये शारंग, शारंग इकडे बघ, किती छान खेळतोय रे तू. एकदम शांत आहे हा. झोपेतून पण उठलाय. हो घाबरत असेल ना. आणि इकडे कोण कोण बसलंय बघा. कुठे दिले का शूज दिले तू? मी ना आजपासून मावशींला जिम जॉईन केली आहे. आता आम्ही साडीवर जिम करणार आहे रोज. करणार ना मावशी?
एवढे तेच काय
काय काय?
No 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 dialogue.
आता बघा इकडे मावशी मावशी.
दोन्ही पाय ठेवा.
आपलं चुकलंच, मावशींना ड्रेस घालून आणायला लागत होत.
करा वर, करा वर, जोर लावा पायाने.
हळू हळू हळू. हा हा.
हा, कमरेला येईल. हळूच.
आणि इकडे मामी सारंगला खेळवायचं काम करते. मामीकडे छान राहतो हा.
कुठे चाललं? कुठे कुठे कुठे?
इकडे ना ह्या बिल्डिंगची इथे जिम आहे. आता मावशीला आम्ही ना इकडे जिममध्ये घेऊन आलेलो आहेत. आता बघा तुम्ही. तुला पण करायचं आहे का? इकडे ट्रेनर आहे आमचा हा.
हा, तो पाय पुढे घ्या. हा हात पाय मागून वर. हा. मागे गेलात परत. आपण असं करायचं, असं असं चालायचं.
हा.
हो. हा, घ्या वर. हा हा, आता जमलं.
मावशीची ट्रेनर आहे.
आता जमलं बघा.
उभं राहण्यासाठी.
ह्याच्यात पण मजा येते. नाही नाही, ते आपल्यावर आहे.
थांबवायच्या वेळेस दाबायचं ते.
हो, हे मी करू का?
थांबवायला कसं आहे?
ते दाबा ब्रेक.
हो, मी हे करू.
पाय नाही पुरणार ते.
पायच नाही पुरत मला, मी तर
नाही पुरत आहे तर नको बसू. ह्याच्याला तसंच आहे का?
बॉडीगार्ड होणार आहे आता तो. बस दे ठेवून.
सानूला एक दे, सानूला एकच दे.
तुला ते हो, हे नाही
त्याच्यावर बघ, तुझे पाय तेवढे मोठे पण नाहीये, किती मोठे आहे ते.
<laughs> जायचं तुला सोनेवाडीला?
सायकल नको.
नाही, वीरची हाईट नाही पुरत आहे ना. उई सारंग.
ते
आता स्पीड. थांबा थांबा, ते मधलं दाबा ब्रेकसाठी.
तो
ते पायाला लागतं जोरात.
तू डंबल उचलला ना.
हा, फास्ट होतं ते मध्येच आणि मग पाय सटकल्यावर जोरात हे होतं.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया मोरया मोरया. लंबोदरा बाप्पा करुणा करा, गगन तेरा तेरी ही धरा. गौरी सुरा बाप्पा शिवनंदना, तुझसे ही मैं हूँ तू ही है मेरा. ये नदिया ये बरखा ये बादल समंदर, ये सूरज चंदा सितारे और अंबर, ये पर्वत ये मिट्टी ये पत्थर ये कंबर, तेरा ही सब है तू ही सबके अंदर. साहिल भी तू देवा तू ही किया है मोरया. ओ विघ्नहरा गजानना, गाता हूँ मैं तेरी वंदना. लंबोदरा करुणा करा, झूमू मैं नाचू तेरे अंगना. विघ्नहरा विद्याधरा.